राष्ट्रीय मार्ग, पाणी पुरवठा योजना, सिंचन व इतर स्थानिक समस्या दिग्रस मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात महागाई, बेरोजगारी आणि शेतमालाच्या भावासाठी कसे ओरडत होते आणि आता मात्र शेतमालाला भाव नाही तर त्यावर कशी चुप्पी साधली आहे, अशी टीका यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी विरोधकांवर केली आहे. तर पालकमंत्री संजय राठोड यांच्यावरही टीकास्त्र सोडले.
आपल्या शेतकऱ्यावर लावत आहे, परंतु या पद्धतीनं काम करत आहे. तरुणाचे गावाचे गाव खाली होऊन राहिले. आपला गबरू म्हणते की मतदान झाल्याशिवाय राहू नका. अरे गबरू, तू भांडे वाटपात राहिला, जर चांगले उद्योग आणले असते तर लोक कामाला गेले असते का तिकडे? आता म्हणजे मी ट्रक पाठवतो, गाडी पाठवतो, तुम्हाला येण्या जाण्यासाठी काय काय देतो आणि तुम्ही मतदानाला या. अरे आमचे गावाच्या गाव या ठिकाणी खाली होऊन राहिलेले आहे. मुंबई पुण्यावर रस्त्यावर आमचा तरुण त्या ठिकाणी राहत आहे, त्याला काम या ठिकाणी या भागामध्ये नाही म्हणून या ठिकाणी मुंबई पुण्याला रस्त्यावर आमचे लोक त्या ठिकाणी राहत आहे. ऊस तोडायला पाहिलं तर दिग्रस दारव्हा नेरमधले लोक, वीट मोठ्यावर पाहिलं तर दिग्रस दारव्हा नेरवरचे लोक. अरे 20 वर्ष एवढी सत्ता तुमच्याजवळ होती, तुमचं मंत्रीपद एवढं होतं, का तुम्ही विकास केला नाही? का उद्योगधंदे आले नाही? का आमच्या गरीब सामान्य तरुणाला या ठिकाणी काम दिलं नाही? याची सुद्धा जाणीव आपल्याला सर्वांना माहित आहे. हेक्टरी 5,000 रुपये देतो म्हणून सरकारनं सांगितलं, या ठिकाणी 2 हेक्टरचे पैसे देतो म्हणून सांगितलं, 5-5 हजार 10,000 रुपये मिळाले, खरडीचे पैसे मिळाले, पीक विम्याचे पैसे मिळाले. मग गबरू पहिला लक्ष कुठं द्यायला राहिला? सोयाबीन बद्दल बोलत नाही, कापसाबद्दल बोलत नाही, पीक विम्याबद्दल बोलत नाही, खरेदीबद्दल बोलत नाही, गरीब आणि सामान्य तरुणाच्या उद्योगाबद्दल बोलत नाही. मग तुम्ही करता काय याचं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. मित्र, या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे? अहो, आमच्या गरीब माणसाला घरकुल 10,000 रुपये द्यायला, आमच्या गरीबाची विहीर मिळाली तर त्या विहिरीचे पैसे 15,000 द्यायला लागतील. एखादा रस्ता पांढरा रस्ता असला त्याच्यात 10% आहे, सिमेंट रस्ता असला तर त्याच्यातही टक्केवारी द्यायला लागते. आणि जलसंधारणाचं नाला सफाईचं काम असलं त्याच्यात 50-50 म्हणते. काय धंदा लावला? एवढं कमिशन खोरीचं राजकारण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं चाललेला. मित्र, या दारव्यातील शहराच्या सर्व तमाम जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अरे 10 वर्षापासून 15 दिवस पाणी येत नाही आपल्या या दारव्या शहरात. 4 योजना झाल्या दारव्हा शहरासाठी.
51 कोटीची आता योजना झाली. त्या लोकांना तुम्ही पाणी त्या ठिकाणी दारव्हा शहरात देऊ शकत नाही. लोकांना पिप्याला पाणी विकत घ्यायला लागते. 15-15 दिवस आमच्या दारव्हा शहरात पाणी मिळत नाही. सर्व योजना खाऊन टाकता आणि साधं पाणी आमच्या दारव्हा शहरात आमदार आहे एवढं सर्व मिळाल्यानंतर सुद्धा आमच्या दारव्हा की लोकांची या ठिकाणी भूक भागवत नाही. आमचे दिग्रस दारव्हा रोडवरून आराम झाला. याच्या पहिले किती ऍक्सिडेंट झाले माहित आहे? 4 लोक मृत्युमुखी पडले दारव्याचे. 10 वर्षापासून हे दारव्हा दिग्रस रोडचं काम झालेलं आहे. 6 ठेकेदार बदलले, परंतु अजूनही चांगलं काम त्या ठिकाणी झालं नाही. काय चाललं हे? किती तुम्ही भ्रष्टाचार करणार आहे? किती तुम्ही त्या ठिकाणी आमची परीक्षा पाहणार आहे? अरे सिमेंटचा रस्ता करण्यासाठी 20 किलोमीटर रस्ता करण्यासाठी 8 वर्ष झाले, अजूनही रस्ता पूर्ण झाला नाही. तुम्ही आम्ही याचा विचार विनिमय या ठिकाणी बंधन केलं पाहिजे. आणि तुम्ही या ठिकाणी सांगता, अरे हडान नदीच्या प्रकल्पाचं पाणी अजून मिळालं नाही, डेअरी उपसा जलसिंचन अजूनही पूर्ण झाले नाही, अधिवेशनात तुम्ही एकही प्रश्न आजपर्यंत उचलला नाही. परंतु हे सर्व झालं, पण गबरूची संपत्ती 220% वाढली. 220% संपत्ती तुमची कशी वाढू शकते? अरे आमच्या गरीबाची संपत्ती या ठिकाणी कमी कमी होत चालली आणि तुमची संपत्ती 220% त्या ठिकाणी पुढे जात आहे. हे सुद्धा विचार करण्याची वेळ आहे. मी म्हणत नाही, हे वर्तमानपत्र म्हणून राहिलं, टीव्ही म्हणून राहिलं, तुम्ही पेपरमध्ये पाहिलेला आहे की 2.33%, 233 टक्क्यांनी या ठिकाणी तुमच्या संपत्तीत वाढ झालेली आहे, असं लोकमत वर्तमानपत्र.